रुपयापासून साड्या कॉटनमध्ये असू दे, थोडं वेगळ्या फॅब्रिकमध्ये असू दे.
एवढे कलर 12 कलरची रेंज आहे ना बघा हे. त्याला एकच पुरी कॉटन त्यातला कॉटन बॅच मध्ये आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण तुम्हाला ना लिची तुम्हाला एक मस्त दिवाळी ऑफर मध्ये घेऊन जावा. 1050 ऑफर रेट आहे आपल्या. आणि ही 7-8 हजारची साडी असते ना, त्याची डिझाईन बनवली.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आहे हिंदमाता येथे. हिंदमातामध्ये एका शॉपमध्ये मी तुम्हाला घेऊन चालली आहे, जिथे आपण साड्या पाहणार आहोत 200 ते 1000च्या रेंजमध्ये. तर त्याच साड्यांचा खास मी आज व्हिडिओ करते. तर दादर हिंदमातामध्ये मी आहे. माझ्या पाठी तुम्ही पाहणार तर दादर स्टेशन आहे जवळ. कैलास लस्सीकडनं तुम्ही सरळ आलात तर तुम्हाला जवळच दिसेल अंतारा ज्वेलर्स. अंतारा ज्वेलर्सच्या समोरच ही गल्ली आहे जिथे आपण खास आज व्हिडिओ करतोय. त्या शॉपचं नाव आहे दिव्या फॅशन. चला तर मग आपण आज जाऊया. ते आपल्याला गिफ्टिंग पर्पजसाठी किंवा आपल्याला देवाणघेवाणसाठी साड्या पाहिजे नसेल किंवा आपण स्वतःसाठी अशा साड्या घेऊ शकतो, असा मी आज व्हिडिओ करते. आणि ते शॉप हे दिव्या फॅशन होलसेल, त्या शॉपमध्ये आपण खास व्हिडिओ करतोय. त्यांचा Address आणि फोन नंबर सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. त्याशिवाय यांचा टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत ऑल डेज ओपन राहील. तर व्हिडिओ स्किप नका करू. बरंच मी तुम्हाला कलेक्शन या साड्यांचं दाखवणार आहे आणि यांच्याकडे बरंच आहे. पण काही सिलेक्टिव्ह अशा साड्या आहेत ज्या आता आपल्या नवीन आल्या शॉपमध्ये, त्या मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण आज जाऊया. दादा आपल्या बरोबर आहे. जय दादा नमस्कार. आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्ते, स्वागत आहे. Thank you.
आता दादा कसं एक आम्हाला मिडल रेंजच्या जसं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला साड्या दाखवा.
ओके, आता आपल्याकडे असा दुकान 9 दुकान आहे दिव्या फॅशनचे, A B C D E F आणि लेंगेचे वेगळे 2 दुकान आहे. त्याच्यात सर्व डिपार्टमेंट बनवलेले आहे. आणि दिव्या फॅशन आपल्या दुकानचं नाव आहे, दिव्या साडी नाही, दिव्या फॅशन, ते लक्ष ठेवा. आणि इकडे येणार तर आपल्याकडे 200 पासून आतमध्ये 4 डिपार्टमेंट आहे मस्त. जे बघा, ही बघा, ही 200ची साडी येणार सर्व. ही सर्व प्रीमियम विथ ब्लाऊज, ही सर्व क्रॅप येणार, सिफॉन क्रॅप येते, फुल गॅरंटेड.
अच्छा, आणि क्वालिटी काय ही? अच्छा.
तुम्ही 6 महिन्याने 12 महिना नेसणार अशी साडी आहे. क्वांटिटी द्यायला गेला पाहिजे ना.
हो. हा.
200 रुपयामध्ये अनगिनत व्हरायटी आहे आणि कलर रेंज फुल आहे. ही 200 ला येणार. नंतर तुम्हाला ह्याच्यातही तुम्हाला दाखवतो एक मस्त कलेक्शन जे येणार कॉटन.
हा. हा.
कोणाला जर प्रिंटेड नाही पाहिजे, हे बघा, ही सर्व कॉटनची साडी 200 ला.
कॉटन मध्ये. अच्छा.
हा, ही सर्व कलर डिझाईन मस्त, एकदम लाईट वेट 200 ला. ही सर्व 200ची साडी आहे आणि बस्त्याच्या स्पेशल कलेक्शन आहे आपल्याकडे. ही सर्व 200 रुपये. ही बघा तुम्ही 350ची साडी आहे. क्वांटिटी पाहिजे ना तुम्हाला, 100 साडी, 50 साडी, 150 साडी, ही 350 रुपयाला येणार. नंतर तुम्हाला ह्याच्यात त्याच्यात थोडी तक्षशिलामध्ये कमीमध्ये बनवले, 450ला, 400ला आहे बघा, ही 450 रुपयाला.
अच्छा.
ही तक्षशिलामध्ये मस्त 450ला येणार.
तक्षशिलामध्ये.
किती पण पीस पाहिजे, क्वांटिटी घ्या, मस्त कलेक्शन आहे, क्वालिटी चांगली येणार आणि कापड वगैरे लिची कापड येणार, एकदम सॉफ्ट आणि सरळ. ही विथ ब्लाऊज आणि ही फक्त 450. कलर तुम्ही बघणार ना, ते कलर सांगणार, एवढे कलर 12 कलरची रेंज आहे ना बघा ही. तर ही तर तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात 12-15 डिझाईन आहे. मी एक एक शॉर्ट फॉर्ममध्ये दाखवतो की स्पेशल बस्तेचा व्हिडिओ मी बनवतो आणि ही व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवतो जे स्पेशल बस्ता कलेक्शन आहे. ही तुम्हाला एक एक हायलाईट करतो. व्हरायटी आपल्याकडे दुनियाभरची आहे. इथं एक एक तुम्हाला एकदम एक एक तुम्हाला माहिती पडेल की किती वाडी आहे, बरोबर ना. ही सर्व त्यांचे कलर मध्ये थोडा कॉटन वगैरे पाहिजे. हे बघा, आता ही सर्व तुम्हाला 550 600 रुपयाला येणार आहे सर्व.
अच्छा, कॉटन मध्ये.
हा, ही सर्व ऑफिसमध्ये कोणाला नेसायची आहे, पण मोठी एज आहे त्यांची, आता कॉटनमध्ये असं लाईट वेट पाहिजे. हे बघा, ही सुंदर कलर आहे, 550 600ची रेंज असते.
फ्रेश कलर आहे आणि इंग्लिश कलर आहे.
इंग्लिश कलर, हे बघा कसे मस्त कलर आहे, ही येणार.
खूप सुंदर आहे.
नंतर तुम्हाला प्रिंटेड पाहिजे तर ही प्रिंटेड खूप चालते, 650 750 850 मध्ये ही रेंज येते. आणि सर्व याच्यात तुम्हाला एक सॅम्पलच दाखवतो, व्हरायटी याच्यात भरपूर आहे. आणि फॉईल प्रिंट आहे, ही गॅरंटेड आहे फॉईल प्रिंट. हे बघा कलर, मस्त कलर आहे ही. पण तुम्हाला ह्याच्यात पण मस्त व्हरायटी भेटेल. नंतर तुम्हाला पटोला पाहिजे तर ही 600 रुपयाला पटोला आहे ना बघा.
म्हणजे तो कोणाला कॉटन मध्ये पाहिजे नसेल पण एक नंबर.
हा, दुपियन कॉटन, दुपियन कॉटन ही ऑफिसमध्ये नेसा, एक नंबर साडी, एकदम लाईट वेट आणि प्युअरची डिझाईन आहे सर्व. 8000 9000 10,000ची डिझाईन असते ना प्युअर, त्यांची डिझाईन आहे 600ला कॉपी केलेला पीस आहे, same to same poster piece same.
हा, फक्त ते कॉपी केलेले डिझाईन असते.
ही तुम्हाला येणार 600ला. नंतर तुम्हाला ह्याच्यातच थोडासा मोर बुट्टीमध्ये पाहिजे तर ही पण एक मस्त व्हरायटी आहे, ते 550 पासून 850ची रेंजमध्ये येते ही.
अच्छा, 550 पासून 850.
पासून स्टार्टिंग आहे ह्याच्यात 550. ही थोडी भारी आहे, पण ह्याच्यात तुम्हाला 590 690 ते पण तुम्हाला दाखवतो एक पीस. ही तुम्हाला आता नवीनच आला तर ही मोर पीस आहे बघा मस्त, ही सर्व येणार तुम्हाला. हे पण तुम्हाला 50 डिझाईन भेटेल याच्यात.
अच्छा, ती छान आहे. हे कुठली?
ही इकतपुरी कॉटन आहे प्युअर, तुम्हाला येणार 860 रुपयाला इकतपुरी कॉटन, सुंदर कलेक्शन आहे एकदम.
वाव, छान आहे पण ही.
ही रिटेल काउंटरमध्ये बघणार मोठे शोरूम मध्ये ही 1650 गॅरंटी, हा गॅरंटी 1650.
हा,
ही तर आपला भाव आहे. हे बघा मार्केटपेक्षा 20-25% गॅरंटी. कुठली पण मार्केटमध्ये बघा आणि तुम्हाला होलसेल सांगणार ना त्यांच्याकडे ही नसेल भाव.
वाव, सुंदर आहे ही साडी पण.
जे होलसेल सांगते ना की भाई आमचा होलसेल आहे, तेही भावामध्ये नाही देऊ शकणार, ही गॅरंटी तुम्हाला. आपला नॅचरल होलसेलच आहे आणि ते आम्ही काहीतरी भावामध्ये विकत पण आहे, आपले बांधलेले आहे.
आणि तुम्ही लक्षात ठेवा, ह्या ज्या साड्या आपण पाहतोय, मी पुन्हा एकदा सांगते, 200 ते आपण 1000च्या रेंज मधल्या दाखवते.
हा हा,
म्हणजे देवाणघेवाणसाठी किंवा गिफ्टिंग पर्पजसाठी पण छान आहे आणि स्पेशली आपण आपल्या स्वतःसाठी घेऊ शकतो.
स्पेशल कलेक्शन आहे, दिव्या फॅशनचा युनिट आहे पूर्ण. जे आम्ही हे कॉटन आहे ना, ही तुम्हाला आहे ना 600 रुपयाला.
हे पण कॉटनच आहे.
ही खूप ट्रेंड आहे आता.
600 रुपयाला.
हे बघा बाटिक, बाटिक आहे, पोस्टर पीस आहे, कोणाला अशी पाहिजे ही घ्या, सर्व डिझायनर पोस्टर पीस आहे.
व हे छान आहे बाटिक मध्ये.
हे बघा ही सुंदर, ही तुम्हाला येणार 600ला कॉटन बेसमध्ये.
सुंदर.
नंतर तुम्हाला एक बघा मस्त आलेली आहे वस्तू, जे मार्केट व्हॅल्यू आहे 2700 रुपये, आपला भाव आहे 1290 रुपयाला.
अच्छा, काय हे फॅब्रिक?
ही आहे सिल्क साडी आहे, सिल्क नलीज साडी, नलीज.
सिल्क मध्ये. अच्छा, नले साडी.
हे बघा अशी
वाव, सुंदर आहे.
ही 1290ला.
हां.
हे बघा, ही कलर तुम्हाला वेगळी वेगळी डिझाईन पण आहे ना, कलर पण आहे. ही बघा बनारसची डिझाईन आहे याच्यात.
मल्टी कलरमध्ये.
हा, हे बघा, ही सर्व त्याचे कलर आहे. फक्त 1290, प्रिंटेडचा भाव, प्रिंटेड. ही प्रिंटेड साडी या भावामध्ये भेटते आपल्याकडे 1290.
याची प्राइस रेंज? अच्छा, पण आपण 1000 मध्ये आता दाखवतोय तर तुम्ही 12.
हा, एक मी रेंज ऑफरमध्ये आली, मला वाटला की 2700 2800 साडी आहे, तर कस्टमरला थोडा एक साडी भारीमध्ये दाखवून देतो.
हां. अच्छा.
बघा आता ही साडी तुम्ही बघणार ना, ही कस्टमरला माहिती पडली पाहिजे की ना एवढी साडी 1300ला फार मस्त भेटते. ही 2700चा ओरिजिनल भाव आहे, पण ही एक त्यांच्यामुळे जे मी दाखवला की एक
ओके. तर आपण व्हिडिओमध्ये ही एक आपण एक हाय रेंज वाली दाखवली आहे त्यांनी, तर हे लक्षात ठेवा, नाही तर मग असं होईल की आपण 1000 पर्यंत बोलतो आणि मग त्याच्यावरची दाखवलंय.
हा हा ना ना ते बरोबर बरोबर आहे ते ना, जाऊ नका बघा, बरोबर आहे.
ते रॉंग वे आपलं जाऊ दे नको म्हणून मी तुम्हाला सांगते.
नंतर तुम्हाला येणार हे बघा, हे टाईपची येणार 1000 1050, 1040.
हा, ही खूप सुंदर आहे आणि हे हल्ली ट्रेंडी आहेत या साड्या,
हा हा, खूप चालते खूप.
खूप चालतात या साड्या.
आणि ह्याचे कलर आहे बघा हे सर्व. इथं आपल्याकडे होलसेल आहे सर्व. ह्याच्यात 1000 पीस पाहिजे तरी भेटेल आपल्याकडे. आणि हे बघा कलर किती मस्त आहे बघा.
हा, छान आहेत कलर. कोणाला बल्क मध्ये घ्यायचं असेल कॉम्बिनेशन मध्ये तर मिळून जाईल.
हा, ही भेटेल. ही तुम्हाला ऑनलाईन पण तुम्हाला भेटते. स्क्रीनवर नंबर दिसते. तुम्हाला सिंगल पीस पाहिजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये की तुम्ही बाहेरगाव राहते कुठे भेटतं ते पण पर पीस 50 रुपीज चार्ज येणार. आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण तुम्हाला भेटेल. 1050, 990, 1025ची रेंजमध्ये येते. नंतर तुम्हाला दाखवतो नेक्स्ट कलेक्शन.
अच्छा.
आता तुम्ही जे बघते ना 550ला फक्त ना बांधणीची साडी आहे.
अच्छा, बांधणीमध्ये. आणि यांचा पदर कसा असेल?
हा, पदर बघा ही येणार असा, ही पदर आणि ऑल ओव्हर साडी आहे ना 550 फक्त.
अच्छा, असं येईल का? 550 रुपयामध्ये आपल्याला बांधणीची साडी आहे. हा क्रेप मध्ये आहे ना?
हा क्रेप आणि ही लिची कॉटन आहे, लिची कॉटन म्हणतात त्याला.
लिची कॉटन.
आणि आता ही द्यायला गेला स्वतः नेसायला कुठे नोट छोटा मोठा फंक्शन आहे ते तुम्ही नेसणार ना मस्त वाटेल साडी.
बॉर्डर छान आहे याची.
फॅन्सी कटवर्क बॉर्डर आहे आणि ही घरचोळा स्टाईल साडी म्हणते, गुजरातीमध्ये घरचोळा म्हणते त्याला.
इथे कटवर्क बॉर्डर आहे. हो,
आणि ह्याच्यात ही बांधणीचे कलेक्शन आहे, बांधणी जे बनते ना गुजरात.
हा कलर खूप छान आहे.
हा, हे बघा कलर किती मस्त आहे, गाजरी कलर, फक्त 550 रुपयाला.
खूप छान.
नंतर तुम्हाला दाखवतो मी एक मस्त कलेक्शन आहे. ही येणार 2700 साडी आहे, 1050 ऑफरमध्ये, स्पेशल दिवाळी ऑफर आहे ही.
ऑफर मध्ये. हा,
टिश्यू मध्ये ऑर्गेन्झा टिश्यू प्युअर, हे बघा
वाव.
पूर्ण जरी आहे. ही खाली प्लेन कापड घेणार ना तरी पण 1200चा आहे, प्लेन कापड, जरीची विविंग नाही.
बरोबर.
ही ऑफरमध्ये आलेली आहे, 1001 पीस आहे आपल्याकडे. तर ही तुम्हाला एक मस्त दिवाळी ऑफरमध्ये घेऊन जावा, 1050 फक्त बघा. आणि ही स्टॉक लिमिटेड आहे, जेवढा असेल तर नंतर याच्यात माल परत नाही येणार ही वस्तू. हे बघा 1050 आणि वसूल आहे ताई, वस्तू एकदम गॅरंटेड, ऑर्गेन्झा फुल ट्रेंड. नंतर तुम्हाला दाखवतो एक व्हरायटीमध्ये, एक ही बांधणीमध्ये.
इथे आपण पाहतोय बांधणीमध्ये चेक बांधणी.
याच्यात बरेच कलर्स आहेत, ते पण पाहणार आहोत.
तर ह्याचे कलर बघा, हे मस्त कलर. ह्याचे बुट्टी बाय बुट्टी पण येणार आणि कलर तर एक नंबर आहे सर्व. आणि कलर सर्व डस्टी कलर आहे, डार्क कलर आणि डस्टी. हे बघा, ही सर्व नवीन डिझाईन, व्हरायटी पण छान येणार. आणि हे बघा,
कलर छान आहे ते. दादा, हे जे आहे ते जाणार नाही ना?
ना ना, हे सब ब्लॉक प्रिंट आहे, हे सर्व गॅरंटेड आहे.
ब्लॉक
हे बघा,
कलर बरेच आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, सर्व मस्त कलर आहे. 1050ला येणार हे. आणि सर्व कलर आताच आलेला माल आहे. तर दिवाळीची खरेदी, बस्ताची खरेदी, लग्नाची खरेदीसाठी दिव्या फॅशनमध्ये तुम्हाला व्हिजिट करायचीच आहे.
फ्रेश.
आणि हे बघा, मस्त कलर आहे.
छान आहे हा कलर, खूप सुंदर आहे आणि डिझाईन पण छान आहे.
मात्र प्राइस आहे 1050. नंतर तुम्हाला दाखवतो बनारस साडी, जे तुम्हाला येणार मात्र 880 रुपयाला. बघा ही साडी एक नंबरची साडी आहे,
अच्छा, 800 रुपये.
880, मस्त बनारसी जाल साडी.
880 रुपयाला बनारसी जाल.
हे बघा, सुंदर कलेक्शन. आणि ही कलेक्शन तुम्हाला भेटेल दिव्या फॅशनमध्ये. आणि ही बघा, सर्व नवीन नवीन व्हरायटी आहे. याच्यात नवीन कलर आता चाललेला आहे. बघा, ही नवीन सुपर हिट कलर आहे, माल नाही भेटत इथं.
वाव, हा छान आहे कलर.
हे तुम्ही कलर बघणार ना, एकदम डिफरंट आहे. हे बघा, मेहंदीमध्ये अंजरी ग्रीन कॉम्बिनेशन केलेलं आहे, सुपर हिट आहे.
एकदम डिफरंट आहे हा कलर.
माझ्याकडे मंडळसाठी आता लई विकला ही पीस, म्हणजे हजार हजार साडी दिलेली आहे कस्टमरला. एक ही कलर आहे आणि अजून एक दाखवतो तुम्हाला. बघा, ही ब्लू कलर मस्त आहे तिचा. आणि एक बघा ही कलर
अच्छा, पिंक शेड मध्ये आणि रेड मध्ये.
पिंक शेडमध्ये एकदम एकदम नेक्स्ट लेवल. हे बघा,
सुंदर आहे.
ही दोन्ही पीस आहे ना, सुपर हिट आहे आपले.
सुपर.
आणि ही 7-8 हजारची साडी असते ना, त्याची डिझाईन बनवलेली आहे, स्पेशल डाईंग केलेली आहे.
मी थोडे शोल्डरवर टाकून तुम्हाला दाखवते, नक्कीच आवडेल. इथे आपण पाहू शकतो, खूप सुंदर आहे.
दोन्ही कलर एकदम डिफरंट आहे एकदम.
दोन्ही कलर छान आहे, डिफरंट आहे, काहीतरी वेगळा कलर तुम्हाला पाहायला मिळाला असेल.
हे बघा, ही मीनाकारीमध्ये खूप चालते, पटोला डिझाईन आहे. ही तुम्हाला 1000, 800, 900, 1100ची रेंजमध्ये आहे. थोडा मागे पुढे थोडाफार रेंज होते 1100-1200 पर्यंत.
अच्छा.
पण ही सर्व ट्रेंडिंगमध्ये आहे साडी, सर्व खूप चालते खूप.
हा.
हे बघा, सर्व त्याच्यातच येणार. हे बघा, सर्व ते रेंज आहे. आणि तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसते, त्याच्यात तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला ॲड्रेस नाही भेटत तर आम्हाला कॉल करा.
आणि ऑनलाईनही आपली सर्व्हिस आहे.
ऑनलाईन पण आहे. तुम्हाला सिंगल 2 पीस पाहिजे, 4 पीस पाहिजे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये डिलिव्हरी आहे. डिलिव्हरीचा चार्ज वेगळा घेणार. आणि तुम्ही पेमेंट केला ते वेळा तुम्ही दिव्या फॅशन लिहिलेला पाहिजे, याला पाहिजे. गूगल पे करेंगे आप समझो तो उस पर दिव्या फैशन लिखा हुआ चाहिए, वरना इसमें बहुत सारा फ्रॉड होता है. तो आप फ्रॉड से भी बचिए, तुरंत आप पेमेंट मत करिए तुरंत ही, क्योंकि बहुत सारा इश्यू आ रहा है हमारे पास. तो जैसे ही आपको पसंद आया, हमारा आप नंबर देंगे, उस पर नंबर पे गूगल पे करेंगे, दिव्या फैशन लिखा हुआ आना चाहिए तो ही पेमेंट करें, ये भी आप जरूर ध्यान रखना. फिर देखो एक ये साड़ी बहुत चल रही है, ये साउथ की साड़ियाँ हैं, ये सब था 990, 890, 790, ये सब रेंज की साड़ियाँ हैं.
और ये देखिए सब, ये देखो, ये नया कलर फुल ट्रेंड आहे बघा.
हा शेड खूप छान आहे.
ही शेड आहे.
हा.
नंतर बघा, ही ग्रे शेड आहे. ग्रे खूप चालला आता नवरात्री.
दादा, ह्याचा आपल्याला पदरही दाखवा.
हा, दाखवून देतो. हे बघा, सर्व नवीन नवीन कलर आहे.
त्याचा आपण पदर पाहूया. खूप सुंदर कलर आहे हा.
हे बघा, 890 रुपयाला आहे फक्त साडी.
हा.
ही सेल्फ येणार हा. आणि याचा पदर पण आहे ना, सेल्फ येणार असा.
हा, सेल्फ मध्येच. वाव, छान आहे, एकदम लाईट आहे.
हा, लाईट कलरची म्हणजे 890 फक्त. एक वेळा व्हिजिट करा दिव्या फॅशन, हिंदमाता दादर ईस्टमध्ये आहे, बँक ऑफ महाराष्ट्र समोर आहे आणि स्क्रीनवर नंबर दिसते तुम्हाला. ॲड्रेस नाही भेटत तर मला कॉल करा. धन्यवाद.